ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं कार्य मध्य रेल्वेकडून सुरू होतं. दुपारी साडेबारा वाजता रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल रेल्वेच्या अभियंत्यांनी दिल्यानंतर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास इथून पहिली रेल्वेगाडी कसाऱ्याच्या दिशेनं रवाना झाली. त्यानंतर आसनगाव रेल्वेगाडी फलाटावर आली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी या गाडीला फुलांच्या माळा चढवून रेल्वेगाडीतील प्रवाशांचं आणि मोटरमनचं स्वागत केलं. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सहा लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक पाच आणि सहा इथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वेगाड्यांना थांबा आहे. इथे लांब पल्ल्याच्या रेल्वेगाड्या देखील थांबतात, त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक पाचचं रुंदीकरण करण्यास सुरुवात झाली होती. रेल्वेचे सुमारे साडेपाचशे ते सहाशे अधिकारी, कर्मचारी, मजुरांनी यंत्रणांच्या साहाय्यानं अवघ्या आठ तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केले होते. शनिवारी येथील फलाटाची रुंदी वाढवण्यात आली, तसंच उर्वरित तांत्रिक कामं करण्यात आली. ही कामं रविवारी दुपारी तीनपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी साडेसात वाजेपर्यंत ही सर्व कामं पूर्ण केली. स्थलांतरित रेल्वे रुळावरून होणारी वाहतूक सुस्थितीत आहे का याची चाचणी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आली. त्यासाठी एक रिकामी रेल्वेगाडी या रुळांवरून सोडण्यात आली. रेल्वेगाडी कुठे कुठे धीमी झाली याची तपासणी करून तेथील भागामध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर पुन्हा तिथून रेल्वेगाडी चालवून तेथील चाचपणी यशस्वी केली. रेल्वेच्या अभियंत्यांनी दुपारी साडेबारा वाजता हे रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल सादर केला. त्यानंतर फलाट क्रमांक पाच प्रवाशांसाठी सुरू झाला. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास इथून कसारा रेल्वेगाडी थांबून पुढे गेली. त्यानंतर आसनगाव रेल्वेगाडी आली. या रेल्वेगाडीला रेल्वेच्या कामगारांनी फुलांचं तोरण चढवलं, तसंच मोटरमन आणि प्रवाशांना कामगारांनी शुभेच्छा दिल्या.